गुड मॉर्निंग आशाताई. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा आमच्या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलमध्ये. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी या महिन्यात तीनही माता बैठकींचा व्हिडिओ टाकणार आहे, परंतु तुम्हाला या अगोदरच्या व्हिडिओत सांगितलं होतं की तीनही माता बैठकी एकाच व्हिडिओत बनवणं हे थोडंसं बोरिंग किंवा व्हिडिओ लांबत जात आहे, त्यामुळे त्या त्याच्यातील तुमचा इंटरेस्ट देखील कमी होतो आणि व्हिडिओ मोठा असल्यामुळे मला अपलोड करायला देखील अनेक अडचणी येत होत्या. त्यामुळे मी हे माता बैठकीचे या नोव्हेंबर महिन्यातील तीन सेपरेट सेपरेट व्हिडिओ बनवले आहेत. तर आज हा माता बैठकीचा दुसरा व्हिडिओ आहे. तर बघा, माता बैठक दोन म्हणजे हा माता बैठक ही जी आपण तीन घेतो त्यापैकी ही दुसरी या नोव्हेंबर महिन्यातील असणार आहे, नोव्हेंबर दोन हजार चोवीस. तर सुरुवातीला आपण प्रोसिडिंग लिहिताना विषय लिहिणार आहोत. तर विषय मी यासाठी निवडलेला आहे तो आहे गर्भावस्थेतील काळजी. म्हणजे या अगोदर देखील आपण गर्भवती महिलेने कुठल्या कुठल्या तपासण्या कराव्यात याबद्दलचा व्हिडिओ किंवा याबद्दलची बैठक घेतली होती. त्यापुढे जाऊन या गर्भावस्थेमध्ये या महिलांनी म्हणजे ज्या काही गरोदर माता आहेत त्यांनी कुठल्या प्रकारची काळजी घ्यावी यावरती हा व्हिडिओ आहे. तर बघा, वरील विषयास अनुसरून घेतलेल्या माता बैठकीत उपस्थित मातांना गर्भावस्थेमध्ये पुढीलप्रमाणे काळजी घेण्यास सांगितले. गव्हाचे पीठ, खाद्यतेल इत इत्यादींसारख्या सकस पदार्थांसह विविध प्रकारच्या अन्नपदार्थांचे सेवन करा. म्हणजे ज्या काही गरोदर माता आहेत त्यांनी सकस आणि पोषक असा आहार घेणे आवश्यक आहे, कारण तरच त्यांच्या पोटातील जे काही बाळ आहे त्याची वाढ व्यवस्थित होणार आहे किंवा त्या महिलेचे देखील आरोग्य व्यवस्थित राहून सुखरूप असं बाळंतपण तिचं होणार आहे. त्यामुळे तिला विविध प्रकारच्या अन्नपदार्थांचे सेवन करण्याचा सल्ला आपण देणार आहोत. नेहमीच्या आहारापेक्षा सुमारे एक चतुर्थांश पटीने अधिक पूरक आहार घ्या. म्हणजे त्या ज्या काही आहार घेत असतील त्यामध्ये जो काही पूरक आहार असेल तो एक चतुर्थांश पटीने म्हणजे चारपैकी एक भाग हा नेहमीपेक्षा जास्त घ्यायचा आहे. रात्रीच्या आठ तास झोपेव्यतिरिक्त दिवसा किमान दोन तास विश्रांती घ्या. म्हणजे त्यांनी दिवसा देखील दोन तास व्यवस्थित अशी विश्रांती घेणे आवश्यक आहे. केवळ आयोडीनयुक्त किंवा दुहेरी किंवा म्हणजे लोह आणि आयोडीन मिठाचे सेवन करा. म्हणजे त्यांनी आयोडीनयुक्त मिठाचे सेवन करणे अतिशय महत्त्वाचे आहे. त्यानंतर अंगणवाडी केंद्रातून त्यांना जो काही पूरक पोषक आहार मिळतो तो देखील त्यांनी नियमितपणे सेवन करणे आवश्यक आहे. अशा प्रकारची माहिती सांगून बैठक संपवण्यात आली. हा देखील व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे व ही माहिती आशा स्वयंसेविकांना असणं आणि त्यांनी माता बैठकीमध्ये उपस्थित मातांना सांगणं अति हे खूप महत्त्वाचं काम आहे. तर त्यानंतर नेहमीप्रमाणे आपण अनुक्रमणिका आणि उपस्थित मातांची नावे आणि त्यांच्या स्वाक्षऱ्या वगैरे या ठिकाणी घेणार आहोत. त्यानंतर इथं ए एन एम आणि ज्या काही आपले आरोग्य अधिकारी असतील त्यांच्या देखील साईन आपण याखाली घेणार आहोत. हा जर व्हिडिओ व ही जर माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली आणि यापुढे तुम्हाला आशा स्वयंसेविका यांच्याशी संबंधित इतर कुठले व्हिडिओ म्हणजे कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ हवे असतील किंवा काही तुमच्या अडचणी असतील त्या देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये शेअर करू शकता. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओची लिंक इतर आशा मैत्रिणींपर्यंत नक्की पोहोचवा. Thank you.